रायगड जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात शोककळा पसरली आहे. राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनानंतर कार्यकर्ते आणि जनतेच्या भावना अजूनही तीव्र आहेत. अजितदादांचा अस्थिकलश कर्जत तालुक्यात दाखल झाल्यानंतर शेकडो नागरिक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अश्रूंनी निरोप दिला. कर्जत येथील राष्ट्रवादी भवन इथं अस्थिकलश दर्शनासाठी ठेवण्यात आला होता. यावेळी परिसर भावनिक वातावरणानं भरून गेला होता. आज हा अस्थिकलश फुलांनी सजवलेल्या रथामधून कर्जत येथून खोपोलीकडे रवाना करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. अस्थिकलशासोबत वाहनांचा मोठा ताफा रवाना झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर खारे यांनी अश्रूंनी डोळे भरून शोक व्यक्त केला.
आपल्यावर जे संकट ओढवलं म्हणजे आपल्याला असंच वाटलं की आपल्या सर्वांच्या डोक्यावरचं एक छत्र हरपलं. अशा परिस्थितीमध्ये सर्व लोकांना एक चिंता लागून राहिली होती, सर्वांना चटका लागून राहिला होता. त्यानंतर आपल्याला आपल्या पक्षाची भूमिका मांडली पाहिजे, पक्षाला स्टेबल ठेवलं पाहिजे, यासाठी पक्षाच्या नेतृत्वाने एक निर्णय घेतला. आदरणीय दादांच्या सौभाग्यवती सुमित्राताई अजितदादा पवार यांनी आपलं सर्व दुःख बाजूला सारून आपल्या सर्वांसाठी, आपल्या सर्वांना सांभाळण्यासाठी त्यांनी ही देशाच्या महाराष्ट्राची धुरा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची धुरा आपल्या हातामध्ये घेतली आणि आपल्याला कार्यकर्त्यांना थोडंसं स्टेबल होण्यासाठी एक आपल्याला आधार देण्याचं काम सुमित्राताई असतील, पार्थदादा असतील आणि त्यांचे सर्व कुटुंब असेल आणि पक्षाचे सर्व पक्षश्रेष्ठी असेल यांच्या माध्यमातून झाली. आणि दादांच्या जाण्याने तर आपल्याला सर्वांना दुःख झालंच, परंतु महाराष्ट्राला सुद्धा या गोष्टीची दादांच्या जाण्याने एक जाणीव झालेली आहे. का असा नेता आणि असा दादा महाराष्ट्राला परत मिळणं शक्य नाही, अशा पद्धतीने दादांचं कर्तृत्व होतं. आणि त्यासाठीच आपण सर्वांनी दादांची जी हस्ती आहे ती आपण आपल्या जिल्ह्याच्या माध्यमातून आज कर्जतपासून त्याची सुरुवात होणार आहे. आपल्या कर्जतचे सर्व कार्यकर्ते आपण त्याचं दर्शन घेऊन ती हस्ती आपण कर्जतवरून खालापूर, खालापूरवरून खोपोली आणि खोपोलीवरून रायगडकडे म्हणजे रोहा, महाड, माणगाव, श्रीवर्धन इकडे जाणार आहे. आपण सर्वांनीच दादांच्या अस्थिचं दर्शन घेतलेलं आहेच. आपण पुन्हा एकदा दादांना एक श्रद्धांजली म्हणून 2 मिनटं सर्वांनी स्तब्ध उभं राहून दादांना 2 मिनटं श्रद्धांजली अर्पण करू.
बारामती इथून निघालेला हा रथ कर्जत नंतर खोपोली, खालापूर आणि त्यानंतर रायगड जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये जाणार आहे. यानंतर श्री क्षेत्र हरिहरेश्वर इथं अस्थींचं विधिपूर्वक विसर्जन करण्यात येणार आहे. यावेळी रायगड जिल्ह्यातील असंख्य कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. कर्जत इथं झालेल्या दर्शनावेळी राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मल्हार पवार, Maharashtra News 24.